लोकांची नाव आणि प्रश्न विचारू नये असं मताच मी आहे जे हिंदू धर्माचा द्वेष करतात जे आमच्या महाकुंभाला नाव ठेवतात हे अशा विधर्मी लोकांच नाव तुम्ही एवढ्या पवित्र स्थानी कसं घेता हा माझा तुम्हाला उपप्रश्न आहे राज्याच्या राजकारणात दोन्ही ठाकरे एकत्र आले एक लक्षात घ्या परत तुम्हाला सांगतो शेवटी तो त्यांचा वैयक्तिक कौटुंबिक विषय आहे कोणी यावं ते भांडताना आपल्याला विचारून भांडले नाही एकत्र येताना आपल्याला एकत्र सांगणार नाही पण खरं म्हटलं तर डिनो मोरियावर होणाऱ्या ज्या कारवाया आहेत जो जी मातोश्रीची सून म्हणून त्याला ओळखतात त्या प्रकरणावरून लक्ष हटवण्यासाठी या दोघांना येण्याची चर्चा सुरू आहे कारण का त्या प्रकरणामुळे उद्धव ठाकरेचा मुलगा हा पावसाळ्यामध्ये जेलची वारी करू शकतो अशा पद्धतीची सगळी माहिती त्या केस मध्ये आहे कारण का झिनो मोरिया हा संध्याकाळी कोणाबरोबर बसायचा उठायचा कोणाबरोबर त्याचे भावनिक आणि कदाचित शारीरिक संबंध असू शकतात हे सगळ्यांना माहिती आहे आणि म्हणून या त्या सगळ्या प्रकरणावरून लक्ष विचलित करावं हो, दुसरीकडे हटावं हो, आणि म्हणून हे सगळे वक्तव्य देण्याचा कार्यक्रम आहे हे सगळे डिनोमोरियाच्या हो केस संबंधितचे सगळे विषय आहेत आम्ही काल असं सांगितलं होतं की आम्ही चांगली गोष्ट आहे चांगली गोष्ट दोन भाऊ कोणाचं कुटुंबीय अगर एकत्र येत असेल तर कोणाला वाईट वाटणार चांगलीच गोष्ट आहे ना कोणाच्या कुटुंबीय भरत एकत्र येत असेल तर चांगलीच गोष्ट आहे पालिका येणार महाराष्ट्राच्या जनतेने दोन हजार चोवीस ला एकाला वीस आमदार दिले दुसऱ्याला शून्य दिलेले भरपूर ताकद आहे आम्ही एवढा घाबरलो आहे की आम्हाला झोप लागत नाहीये एवढी भीती वाटते आम्हाला लोकांना भारतीय जनता पक्ष आमच्या जिल्हाध्यक्षांना घाम आलाय मला घाम आलाय की आता आमचं कसं होणार एवढी मोठी ताकद आहे एकाकडे वीस आमदार आहेत दुसऱ्याकडे शून्य आहे बापरे आणि आमच्याकडे तो एकशे बत्तीस आहे तो कशी तुलना होणार आमची या दोघांबरोबर आम्हाला दोघांना फार चिंता वाटते आता मराठी हो। माणसाच्या हितासाठी दोघं एकत्र आम्ही काय पाकिस्तान वरून आहे का आम्ही काय पाकिस्तान वरून आहे काय का हो आम्ही सगळे पाकिस्तानचे आहेत का ठाकरे ब्रँड हिंदुत्व सोडल्यामुळे संपलेला आहे बाळासाहेब ठाकरे आणि हिंदुत्व हे आठ नातं आहे ज्यांनी ज्यांनी आज हिंदुत्व सोडलं त्यांना हे असेच रसातळाला गेलेले आहे म्हणून ठाकरे ब्रँड हे हिंदुत्व सोडल्यामुळे आहे मला एक लक्षात घ्यावा आवड म्हणाले की नितेश राणे हे रामाचा अवतार घेतील विष्णूचा हिंदू धर्माच्या मध्ये आम्ही फार लहान आणि आम्ही त्यांचे अनुयायी होत आणि म्हणून मी कुठल्या तरी हिंदू धर्माच्या ह्या देवी देवतांना मानणारा पैकी मी आहे अवतार कोणाचं घ्यावं एवढा का मी मोठं नाही पण किमान हिंदू धर्माच्या देवी देवतांची तरी त्यांनी माझं नाव जोडलं ना मोहम्मद अलीजीना औरंग्या टिप्या हा यांच्यावर तो माझं नाव जोडलं नाही याचा ना, माझं समाधान आहे मी ज्या धर्माचा आहे त्या धर्माच्या देवी देवतांबरोबर अगर माझं नाव कोण एका श्वासात घेत असेल ना तर मला अभिमान आहे त्या गोष्टीचा पण हिंदू धर्मात राहून औरंग्याची चाकरी करायची हा मोहम्मद अली जिनाची चाटायची एवढं तर माझ्याकडून होणार नाही हे आमच्या जितुद्दीनचं होतं